Lavanya food हाऊसमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आपण बनवणार आहोत खारीक तीळ गुळाचे पौष्टिक लाडू. ही रेसिपी बनवायला लागणारे साहित्य: तीळ, काजू बदामाचे काप, खोबरं, साजूक तूप, गूळ, खारीक. आपण सर्वात प्रथम कढईमध्ये पाव किलो तीळ मंद आचेवर लालसर होईपर्यंत चांगले भाजून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढूया. 1 चमचा तुपात खोबरं हलकसं सोनेरी रंग येऊपर्यंत भाजा. खोबरं व्यवस्थित भाजून झाले, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पुन्हा एकदा 1 चमचा तुपामध्ये कापलेले खारीक गरम करून घ्या. हलकसं गरम झाल्यावर प्लेटमध्ये काढा. त्याच कढईत 1 चमचा तुपामध्ये काजू बदामाचे तुकडे हलकसं फ्राय करून एका प्लेटमध्ये काढूया. भाजलेले तीळ आणि खारीक खोबरे मिक्सरमध्ये ग्राइंड करून पावडर तयार करा. 2 चमचे साजूक तुपामध्ये बारीक कापलेले गूळ टाकून 2 चमचे पाणी ॲड करून चांगले गूळ वितळेपर्यंत गरम करा. 5 मिनिटांनी गूळ चांगले विरघळले, मग गॅस बंद करून तीळ मिक्सरला वाटून घेतलेली पावडर टाकूया. खारीक खोबऱ्याची पावडर टाकूया. त्याचबरोबर काजू बदामाचे तुकडे टाकून चांगले मिक्स करून घेऊया. हे मिश्रण चांगले मिक्स झाल्यावर एका प्लेटमध्ये काढूया आणि मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घेऊया. हे तयार झाले सर्वांना आवडणारे नवीन प्रकारचे तीळ, गूळ आणि खारीक यांचे खमंग लाडू.